समजा तुम्ही आणि तुमचे मित्र गोव्याला फिरायला गेले, पण आता एक तुमचा मित्र होता धीरज नावाचा, त्याचा सर्व खर्च तुम्हीच केला. पण आता ट्रिपला जाऊन 6 महिने झाले तरी त्याने अजूनपर्यंत काही पैसे दिलेच नाही. पण तुम्हाला खात्री आहे की तो आज न उद्या पैसे देईलच. बस, अकाउंटिंगमध्ये याच टर्मला म्हणतात Doutful Debt. बघा, Doutful Debt म्हणजे जेव्हा कंपनी किंवा बिझनेस क्रेडिटवर माल सेल करते, म्हणजे उधारीवर माल सेल करते आणि जो बायर असतो तो 2-3 महिन्यांना पैसे देतो असा म्हणून जातो आणि ते 5-6 महिने झाले तरी तो पैसे देतच नाही. पण तुम्हाला एवढं माहिती असते की तो आज न उद्या पैसे देणारच आहे. बस, अकाउंटिंगमध्ये हेच आहे Doutful Debt. तर आता तुम्ही म्हणाल की बॅड डेट पण यालाच म्हणते ना, तर नाही. बघा, बॅड डेट म्हणजे तुम्हाला आता माहीतच आहे की पैसे डुबले आहे, तुम्हाला ते कधी मिळणारच नाही. आणि Doutful Debt म्हणजे तुम्हाला आशा आहे की तो आज न उद्या पैसे देईलच म्हणून. तर बॅड डेट आणि Doutful Debt एवढाच फरक आहे की बॅड डेटचे पैसे तुम्ही सरळ रिटर्न ऑफ करून टाकताय P&L अकाउंटमध्ये आणि Doutful Debtचे हे तुमचं प्रोव्हिजन असते. ते जर आता समोर एक तर Doutful Debt आहे, ते समोर जाऊन आता तुमची बॅड डेट बनू शकते किंवा नाही शकत. आता पुढच्या वेळी जर तुम्हाला कोणी विचारलं की बॅड डेट आणि Doutful Debt म्हणजे काय, तर त्यांना सरळ सांगा की बॅड डेट म्हणजे पैसे बुडाले आणि Doutful Debt म्हणजे आत्ताही थोडीशी अपेक्षा आहे. बाकी अशाच अकाउंटिंग टर्मसाठी मला फॉलो करा आणि शिकत राहा कॉमर्सचं स्मार्ट नॉलेज.